श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात? मस्त मजेत ना? पिंटू आमचं नाश्ता बिष्टा झाला आत्ताच. पिंटू, पिंटू, पिंटू आत्ताच चहा वगैरे दिला. पिंटूला सुट्टी आहे म्हणून आज बघा सुट्टी आहे तर TV लावून बघतो. TV बघला आणि त्याला सांगितलं पप्पा आलाय, बघून यायचं धावून. पप्पा त्याचा आलेला आहे पण आला नव्हता. गाडीमध्ये बसलेला होता तर आला नव्हता. तर मी त्याला बोललो पप्पा आला, तर पप्पा आलाय म्हणून त्याला एवढी खुशी झाली, तो बघायला गेला रस्त्यावरती पप्पा आलाय म्हणून. पण त्याचा पप्पा आला नव्हता. तर इथून तिथून बघते की पप्पा आला. त्याला शेवटी बोलले की पप्पा नाही आला, ये. तर आल्यानंतर मग थोडा नर्वस झाला. शेवटी पण त्याचे पप्पा 20-25 दिवसातून घरी येतात, तर त्याला असं वाटते की पप्पा आल्यावर नंतर आनंद होतो त्याला. पण पप्पा आले नव्हते, आले नाही. वडापाव पप्पा आले त्याच्यानंतर पप्पा आल्यानंतर त्याला पप्पांना गाडी पाहिजे होती त्याच्या, तर त्याने गाडीची चावी फ्रीजच्या मागं टाकली होती.
वडापाव वगैरे आणि तो खायचं,
तर त्याने एक तर निघत नव्हती, फ्रीजच्या मशीनच्या आतमध्ये अडकली होती, ती निघतच नव्हती. तर शेवटी नंतर मग ते त्याचे पप्पा मागं गेले आणि मग ती फ्रीजची चावी काढली. कारण का भीती असते ना फ्रीजच्या. काय माहिती बरेच दिवसातून आलं तर गाडीला काय झालं, तर गाडी चालू नसं होत ती. ऑइल टाकून बघत होते मागं कशात माहीत नाही, पण ते चालू होत नव्हती. नंतर मग ते चालू झालेली, थोडीफार चालेल. तर नंतर बघा आमच्या असे गाडीवरती नावं टाकलेली आहेत, माझं, माझ्या काळू आईचं, जे परशुबाळाचं, माझ्या पोरं मुलाचं, आणि ते श्री स्वामी समर्थाचं नाव आहे. आणि ते निसाई देवी आहे, कधी गेल्या ते त्या देवीचं नाव आहे. कारण का आत्ता हे बघा हे कागद पप्पा त्याचे आले आणि पूर्ण एवढा पसारा काढला होता कागदपत्रांचा फाईलमधला आमच्या. कारण का आम्हाला एक त्याला अपंग आहे तर अपंगामध्ये म्हणजे सिस्टीम आली होती. कारण का आपल्या घरामध्ये कुठून काय आलं तरी आपण धावत कागदपत्र गोळा करत असो.
पिंटूचा पप्पा आता केस कापा गेला ना आपल्याला, तर मावरं कापावचा आहे. मावऱ्याला ससा आणलाय, ससा कापावचा आहे जेवणासाठी.
पिंटूचे पप्पा गेले होते केस कापायला, तेवढ्यात मी ते येईपर्यंत जेवण बनवून घ्यायचं होतं. कारण का त्यांना परत किती वाजता जायचं आहे, रिटर्न लगेच जायचं होतं. एका दिवसात आलं एका दिवसात जायचं होतं लगेच, पण मला लगेच जेवण बनवायचं होतं ते केस कापून येईपर्यंत. कारण मच्छी त्याला फ्राय करायची होती आणि अर्धी कालवून बनवायची. म्हणून ती मच्छी बघा हा गिल्या मासा आहे, हा कापून घेत होते. कारण का मला ते लवकर कापून पूर्ण परत बनवायचं होतं. कारण का ते आता मला माहीत होतं ते लवकर परत आजच आले आणि पण आजच 25 दिवसातून घरी आले. 25 दिवसातून घरी येतात आणि आजच चालले होते. कधी कधी 2 दिवस वगैरे थांबतात, पण आज आल्या एके दिवसातून चालले होते. 25 दिवसातून आले आणि आज चालले होते. असे आमच्या टोलरवाड्या आणि कोळी लोकांचा धंदा आहे. कारण घरात एक दिवस थांबतात ना, वर्षातून 2 महिने घरात असतात आणि पूर्ण 10 महिने बाहेर असतात. आमच्या लांब असतात, घराची जिम्मेदारी सोडून पाण्यामध्ये जातात ते. मग ते शेवटी 20-25 दिवसातून घरी आल्यानंतर लगेच गेल्यानंतर थोडं वाईट वाटतं ते गेल्यानंतर. कारण का आपण आपल्या नवरा बोल की मुलाला त्याचा पप्पा बोल आलं की म्हणजे हक्क असतं ना आपला, काही सांगण्यावर का काही काय पाहिजे असेल तर दुसऱ्यांना सांगू शकत नाही आपण ना आपल्याला काय पाहिजे. आपलं एक माणूस आला की आपल्याला आनंद वाटतो की आला आपल्या हक्काचा माणूस आहे आपलं कोणतरी, असं वाटतं आपल्याला. आपला नवरा म्हणजे आपल्याला पूर्ण सपोर्ट असतो आपल्या नवऱ्याचा म्हणजे.
पिंटूला त्याच्या पप्पांनी केस कापून आल्यानंतर एवढं खायला घेऊन आल्यानंतर पिंटूचा आनंद एवढा झाला, त्याला पप्पा आलाय तर आनंद झाला आहे. पण पप्पाने त्याला एवढं खायला दिल्यानंतर त्याला नाचतो की उड्या मारत बसून त्याला काही सुचत नव्हतं, एवढा आनंद झाला. तर पप्पा पण ते दिवसातून घरी आल्यानंतर त्याला खूप आनंद झाला. त्याचा आनंद बघून मला पण थोडं वेगळंच वाटलं. पप्पा पण पिंटू दिसत घरी आल्यानंतर त्याचा आनंद बघा नाही. बघा, मी त्या मच्छी म्हणजे गिल्या मासा आहे ना, तो कापून ठेवला होता हा तळण्यासाठी आणि हे बघा मच्छी फ्राय करायला थोडी आणि हे कालवण्यासाठी ठेवलं होतं. त्यातले एकच गिल्या मासा आणलेले आणि इकडे पप्पा केस कापून आले.
काय?
अशी आपली फ्राय झालेली होती अगोदर तिकडे, तर हे होते आणि इकडे फ्राय झालेली आहे आपली मच्छी मस्त खायची.